उत्तर प्रदेशातील एका छोट्याशा गावात लोकांच्या नजरेतून लपून राहिलेली, पण जेव्हा बाहेर आली तेव्हा गावभर खळबळ माजवणारी घटना घडली. ही कथा आहे एका तरुण विवाहित स्त्रीची. तिचं लग्न नुकतंच झालं होतं. पती शहरात काम करायला गेला होता आणि ती राहिली होती गावात सासू सासऱ्यांच्या सेवेसाठी. सुरुवातीला तिला वाटलं हा संसार खूप सुंदर होईल. पण पतीच्या गैरहजेरीने तिचं मन हळूहळू एकटं पडू लागलं. रात्रभर पतीची आठवण, दिवसा रिकाम्या नजरेने अंगणात बसणं. आकर्षण, प्रेम आणि जिव्हाळा यांची भूक तिच्या मनाला खात होती. सासरे तिची मदत करू लागले. पाणी आणणं, सामान आणणं, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिच्याभोवती फिरणं. सुरुवातीला तिला वाटलं हे फक्त आपुलकीचं आहे. पण सासऱ्याच्या नजरेतून झिरपणारा तो वेगळाच भाव. ती नजरेतलं बोलणं टाळू शकली नव्हती आणि नकळत तिच्या मनालाही तो भाव आकर्षित करू लागला. एक दिवशी अंगणात ती कपडे वाळत घालत होती. वाऱ्याने तिची ओढणी उडाली. सासऱ्यांनी ती पकडून तिच्या खांद्यावर ठेवली. त्यांचे बोट थोडा वेळ तिच्या खांद्यावर थांबले. ती थोडी दचकली, पण पुढच्याच क्षणी तिच्या डोळ्यात एक वेगळंच समाधान होतं. मनात दडलेली रिकामी जागा कोणीतरी भरून काढत असल्याची जाणीव तिला होऊ लागली. रोजचं आयुष्य बदलू लागलं. सासरे लहान सहान बहाणे शोधून तिच्या जवळ येऊ लागले. कधी तू थकली असशील, मी तुला मदत करू का? तर कधी तुझं हसू फार गोड आहे. एके दिवशी खूप पाऊस होता. लाईट्स गेल्या होत्या. ती दिवा लावायला जाताना घसरली. सासऱ्यांनी तिला धरलं. त्या क्षणी त्यांच्या नजरा भिडल्या. एक क्षणभर सगळं थांबलं. बाहेर विजांचा कडकडाट आणि घरात दोन जीवांमध्ये उमललेलं आकर्षण. तो क्षण जास्त काळ थांबला नाही. दोघांनी एकमेकांपासून नजरा वळवल्या, पण हृदय मात्र जोडलं गेलं. हळूहळू त्यांचं नातं आणखी गहिरं झालं. स्वयंपाकघरात भाजी चिरताना हाताला स्पर्श, अंगणात पाणी भरताना चोरटं बघणं, रात्री सगळे झोपल्यानंतर गपचूप भेटणं. ती तिचं आयुष्य बदललं असल्यासारखी जगू लागली. ज्याने आयुष्य दिलं तो पती तर खूप दूर होता, पण ज्याने प्रेमाची ऊब दिली तो सासरा तर जवळ होता. आणि मग एक रात्र सासू गावातल्या कार्यक्रमाला गेली होती. घरात फक्त दोघेच होते. ती रात्र त्यांच्या आयुष्याची दिशा बदलून गेली. त्या रात्री त्या दोघांनीही आपल्या मर्यादा ओलांडल्या आणि इथूनच सुरुवात झाली अनैतिक संबंधांची. दोघांनीही आपलं नातं विसरून एकमेकांच्या मिठीत विसावले आणि दोघांमध्ये शारीरिक संबंध सुरू झाले. हे नातं फार काळ लपून राहिलं नाही. शेजाऱ्यांना संशय आला. शेजाऱ्यांमध्ये कुजबूज चालू झाली, कारण दोघेही एकत्र दिसू लागले. ही सून आणि सासरे काहीतरी गडबड करत आहेत. लोकांच्या नजरा त्यांच्यावर खिळू लागल्या. सासूलाही संशय येऊ लागला. एका रात्री तिने त्या दोघांना चोरून संबंध ठेवताना पाहिलं. सासूचं डोकं फिरलं. सासू आणि सासऱ्यामध्ये वाद सुरू झाले, परंतु दोघेही नातं तोडायला तयार नव्हते. अचानक काही दिवसांनी पती गावी परतला. पती गावात येताच कुजबूज चालू झाली. त्याने लोकांच्या नजरा ओळखल्या, काहीतरी गडबड चालू आहे. तो घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याची पत्नी आणि वडिलांचं वागणं बदललेलं दिसलं. त्याला संशय येऊ लागला. एका रात्री त्याने झोपण्याचं नाटक केलं आणि बारा वाजता अचानक पत्नी उठून बाहेर गेली. तिने तिचा पाठलाग केला. घराच्या बाहेर एक छोटंसं शेड होतं. त्या शेडमध्ये त्याचेच वडील आणि त्याची पत्नी दोघेही शारीरिक संबंध करताना त्यांनी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं. त्या क्षणी त्याचा राग अनावर झाला. तो ओरडू लागला, तो रडू लागला, हे मी काय पाहतो आहे? तुम्ही दोघांनी माझा विश्वासघात केला. पत्नी रडत होती. सासरे गप्प उभे होते. घरात वाद सुरू झाला. शेजारच्यांना आवाज गेला. शेजारी सर्व गोळा झाले. वाद इतका वाढला की पतीने दरवाजा बंद केला. धावतच घरात आला. घरातून एक चाकू घेतला आणि तो थेट त्या शेडमध्ये गेला. पहिल्यांदा पत्नीवर वार केला. ती किंचाळली, रक्ताच्या थारोळ्यात पडली. दुसरा वार वडिलांवर, तेही रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. बाहेर लोक आरडाओरडा करत होते, पण आत सगळं संपलं होतं. गावात खळबळ उडाली. कोणीतरी पोलिसांना कळवलं. पोलीस आले. पत्नी आणि वडिलांचे मृतदेह बाहेर काढले. पतीला अटक झाली. गावकऱ्यांच्या नजरेत तो दोषी ठरला. आजही तो तुरुंगात आहे. प्रत्येक क्षणी त्याला त्या घटनेचा पश्चाताप होतो.
पण वेळ निघून गेली होती. मित्रांनो, ही घटना आपल्याला शिकवते, क्षणिक आकर्षण, अनैतिक संबंध आणि विश्वासघात यांचा शेवट नेहमीच भयानक होतो. दोन जीव गेले, एक तुरुंगात सडत आहे आणि एक गाव कायमचं कलंकित झालं. मित्रांनो, ह्या घटनेबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.